1 मे कामगार दिनानिमित्त सिटू माथाडी कामगार संघटनेच्या वतीनं सकाळच्या सुमारास रेल्वे मालधक्का रोड इथून रॅलीला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर मोटरसायकल रॅली ही देवळाली गाव गांधी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीचा समारोप करण्यात आला. सदर मोटरसायकल रॅलीत माथाडी कामगार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कामगार नेते कॉम्रेड हिरामनजी तेलोरे, प्रकाशजी चौधरी यांनी कामगार दिनाचं महत्त्व सांगितलं.
जगामध्ये 1 मे कामगार दिन आपण साजरा करत आहोत. प्रथम या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले यांना वंदन करून आणि येथे या आपल्या कार्यक्रमासाठी रामबाबा पठारे, त्याचप्रमाणे मोकळ आणि चार युनियनचे काही पदाधिकारी या धक्क्यामध्ये इथं उपस्थित आहे आणि त्याचप्रमाणे CITUचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते व कामगार आणि रेल ठेका युनियनचे आपले खरात आणि डर्क इंडियाचे काही कार्यकर्ते आणि त्याचबरोबर प्रमुख अतिथी, आपले प्रमुख अतिथी नाही म्हणा, प्रमुख आपले प्रकाश चौधरी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व कामगार बंधू आणि भगिनी. 1 मे कामगार दिन हा का आपण साजरा करतो, त्याचा फार प्रचंड महत्त्व आहे. देशामध्ये, जगामध्ये ज्यावेळेस गुलामगिरीमध्ये 18-18 घंटे, 22-22 घंटे काम करून घेण्यात येत होतं, परंतु शिकागो शहरामध्ये, आत्ताच प्रकाश चौधरी यांनी सांगितलं, शिकागो शहरामध्ये एक मोठं मोठं भांडवलदाराच्या विरुद्ध मोठं बंड झालं. त्या बंडामध्ये म्हणजे 100-125 वर्षापूर्वी एक बंड झालं. त्या विरोधात अनेक देश, जगातील अनेक कामगार एकत्रित आले आणि त्या त्या कामाच्या वेळेच्याबद्दल जी 8 तासाची वेळ त्यांची एक मागणी, मोठी मागणी होती आणि त्या मागणीमध्ये चार कामगार शहीद झाले आणि असे आणि अनेक जण जखमी झाले त्या प्रचंड त्या युद्धामध्ये. तर त्या ठिकाणी रक्तरंजित क्रांती झाली. त्या ठिकाणी अनेक रक्ताचे असे पाट वाहत होते. त्या ठिकाणी असा एक एक कामगारांनी असा एक शर्टला रक्त लागल्यामुळे तो झेंडा असा वरती केला. तेव्हापासून जगामध्ये हा लाल झेंडा आपला तो एक क्रांतीचं प्रतीक म्हणून तेव्हापासून हे करण्यात आलं आहे. तर ही देशामध्ये जी आपली 8 तासाची वेळ ही मग तेव्हापासून ती निश्चित होण्यामध्ये जगामध्ये सुरुवात झाली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या त्याची अंमलबजावणी आणि त्याची प्रस्ताव, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामाचा तास, pension, bonus, ESI fund, विमा अनेक तरतुदी बाबासाहेबांनी लोकशाहीच्या मार्गातून त्या अंमलात आणले आणि या देशाला मोठी राज्यघटना दिली.
आज मी प्रकाश चौधरी, शेतमजूर युनियनचा सेक्रेटरी म्हणून बोलत आहे. <clears throat> मित्रो, 1 मे हा जागतिक कामगार दिन आहे आणि त्याबरोबरच आपल्या महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा वर्धापन दिन पण आहे. आणि म्हणून कामगारांच्या राज्यामध्ये कामगारांचं समाज व सत्तावादी राज्य व्हावं असा प्रतिज्ञा करून आपण महाराष्ट्र राज्याची स्थापना पण केली. ते आपलं स्वप्न खूप दूर आहे, पण 8 तासाचा दिवस व्हावा म्हणून अमेरिकेतल्या शिकागो शहरामध्ये ज्या कामगारांनी बंडाचा झेंडा उठवला आणि त्याच्यामध्ये 4 कामगारांना फाशी देण्यात आलं, एवढी प्रचंड दडपशाहीला तोंड देऊन ते अमर झालेले आपले शहीद, त्यांनी 8 तासाचा दिवस हा जगभर प्रस्थापित करण्यामध्ये आपण यश मिळवलेलं आहे. आपण रक्त सांडून आपला लाल बावटा जो लाल केला तो घेऊन आपण 8 तासाचा दिवस मिळवायचा प्रयत्न आज सुद्धा करतोय. कारण आपल्या आता उदाहरणार्थ आपले हमाल मापाडी युनियनचे कार्यकर्ते लढतायत की हमाल मापाड्यांना काही दिवसच नाही, 8 तास वगैरे असं काही नाही, अंगावरती सगळं काम. म्हणजे असं आपल्या देशामध्ये 93% लोक हे असंघटित क्षेत्रात आहेत, म्हणजे आपल्या हमाल मापाड्यांसारखेच आहेत की ज्यांना तासाचं काही नियम नाही, कुठलं किमान वेतन नाही, कुठली सुरक्षितता नाही, पेन्शन नाही, प्रॉव्हिडंट फंड नाही, काय नाही. आणि अशा त्याच्यामध्ये उलट आपण लढून मिळवलेले जे कायदे होते ते संपूर्ण कायदे रद्द करून या केंद्र सरकारने त्याला 4 संहिता असे तयार केल्या की ज्या मालकांच्या बाजूच्या आहेत आणि त्यांनी संप करण्याचा अधिकार काढून घेतला आहे, संघटना करण्याचा अधिकार काढून घेतला आहे, किमान वेतन मागण्याचा अधिकार काढून घेतला आहे. आणि ज्याला इंग्रजीमध्ये ते हायर अँड फायर म्हणतात की मालकाला वाटेल तेव्हा त्यांनी मालकाने त्याला ठेवावं, मालकाला वाटेल तेव्हा किती वर्ष काम केलेला असला तरी त्या कामगाराला काढून फेकून द्यायचं, त्याला कुठल्याही प्रकारची सुरक्षितता नाही, त्याच्या बायका पोरांची काही जबाबदारी नाही.
याप्रसंगी सीटूचे स्वरूप वाघ, कामगार नेते रामबाबा पठारे, रवी मोकळ, अर्जुन पागे, गोरखनाथ राजोळे, विजय राजोळे, रामनाथ घारे, राजू सारोकते, अंकुश दिधळे, बाळू बेंडकुळे, शिवाजी फाळके, राहुल गायकवाड, सोमनाथ जाधव, राम कदम, काळू गोडे, दत्तू फलके, किशोर गांगुर्डे, सतीश जगदाळे, राहुल पवार, बाळू नाडेकर, कैलास वानखेडे, सखाराम साठे, अनुराध पिचड आदी सिटू युनियनचे कामगार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.